नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? ठरलं तर मग ही मालिका सध्या घराघरात पोचली आहे. मालिकेतील पात्र हे प्रेक्षकांच्या घरातील एक भागच झाले आहेत. टी आर पीमध्ये देखील ही मालिका नंबर वनवर आहे. या मालिकेने मोठे मोठे रेकॉर्ड मोडलेत. मालिकेतील निकालाचा एपिसोड तब्बल अडीच कोटी प्रेक्षकांनी पाहिला होता. हा एक मोठा विक्रम होता. दरम्यान ठरलं तर मग मालिकेतील कथानक आता पुढे गेले आहेत. मालिकेतील प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. मालिकेतील साक्षी प्रिया असो किंवा सायली अर्जुन असो, प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी भरपूर प्रेम केलं आहे. परंतु ठरलं तर मग मालिकेच्या चाहत्यांसाठी एक धक्कादायक बातमी आहे. मालिकेतील एक अभिनेत्री मालिका सोडून जाणार असल्याचं बोललं जातंय, परंतु याबाबत अजून कोणतीही अधिकृत माहिती नाही. ठरलं तर मग मालिकेतील निरोप घेतलेल्या पात्राचं नाव म्हणजे ॲडव्होकेट दामिनी देशमुख असं बोललं जातंय. अभिनेत्री क्षिती दाते हिने दामिनी देशमुखची भूमिका साकारली होती. पैशासाठी हपापलेली आणि कधीही केस न हरलेली असं तिचं पात्र होतं. मालिकेतील तिचं कथानक संपलं असून आता क्षितिजा निरोप घेण्याची दाट शक्यता आहे, परंतु अजून याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही.